नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेला जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर आजपासून देशभरात लागू. एक राष्ट्र एक कर या सूत्रामुळे देशाच्या विकासात होणार आमूलाग्र बदल. व्यापाऱ्यांची सोय लक्षात घेता आरबीआयची कार्यालयं आजही सुरूच. संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांतता निधीसाठी भारताकडून पाच लाख डॉलर्सचं अर्थसहाय्य. हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिन कृषी दिन म्हणून उत्साहात साजरा. राज्यात आजपासून चार कोटी वृक्ष लागवडीला सुरुवात. मुख्यमंत्री आणि वनमंत्र्यांच्या उपस्थितीत नवी मुंबईत मुख्य कार्यक्रमाचं आयोजन. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान अँटिग्वा इथं झालेल्या सामन्यात भारताचा त्र्याण्णव धावांनी विजय, मालिकेत दोन शून्य आघाडी. आणि राज्यात पावसाची रिपरिप सुरू, अनेक धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. आता सविस्तर वृत्त. साऱ्या देशाचं लक्ष लागलेल्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणालीचा आजपासून प्रारंभ झाला. एक राष्ट्र एक कर अशी ही व्यवस्था देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा क्षण.
संसद भवनातील मध्यवर्ती सभागृह काल म्हणजे तीस जूनच्या मध्यरात्री ठीक बारा वाजता साक्षीदार ठरलं अत्यंत महत्त्वाच्या अशा ऐतिहासिक क्षणाचं. आपल्या देशाचा विकास आणि त्याबरोबरच आंतरराष्ट्रीय स्तरावरचं महत्त्व उंचीवर नेऊन ठेवणारा हा क्षण म्हणजे जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर व्यवस्थेच्या आरंभाचा क्षण. एक देश एक करपद्धती या सूत्रावर आधारित असलेली ऐतिहासिक अशी वस्तू आणि सेवा कर व्यवस्था काल मध्यरात्री ठीक बारा वाजता राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देशासाठी लागू केली आणि त्याच क्षणी संसद भवनासह देशभरातल्या नागरिकांनी अभिमानाचा क्षण अनुभवला.
G S T.
Good and simple tax.
G S T व्यवस्था देशामध्ये सुरू होणं ही ऐतिहासिक घटना असून सर्वानुमताचं एक नवं युग सुरू झालं आहे. जीएसटीची बांधणी करताना पक्षीय संकुचित विचार बाजूला ठेवून राष्ट्राचा अग्रक्रमाने विचार केला असल्याबद्दल राष्ट्रपतींनी गौरवोद्गार काढले. जीएसटी परिषद तसंच केंद्र आणि राज्यांच्या सहकार्यातून या कराच्या अंमलबजावणीचा आढावा घेऊन वेळोवेळी सुधारणा होत राहाव्या अशी अपेक्षाही राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केली. राष्ट्रपतींच्या भाषणापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वस्तू आणि सेवा कराबाबतची भूमिका स्पष्ट केली.
जीएसटी के तौर पर देश एक आधुनिक टैक्सेशन सिस्टम की ओर आज कदम रख रहा है, बढ़ रहा है। एक ऐसी व्यवस्था है जो ज्यादा सरल है, ज्यादा पारदर्शी है। एक ऐसी व्यवस्था है जो काले धन को और भ्रष्टाचार को रोकने में एक अवसर प्रदान करती है। एक ऐसी व्यवस्था है जो ईमानदारी को अवसर देती है, जो ईमानदारी से व्यापार करने के लिए एक नया उत्साह और उमंग भरने की व्यवस्था इससे मिलती है।
वीस लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यापाऱ्यांना या करातून मुक्त ठेवलं आहे, तर पंच्याहत्तर लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या व्यापाऱ्यांना नव्या करव्यवस्थेत किमान स्तरावर ठेवण्यात आल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. याबरोबरच जीएसटीमुळे वैश्विकदृष्ट्याही भारताला उपयोग होणार असल्याचं ते म्हणाले. जीएसटी संदर्भात अफवांचा बाजार बंद करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं. जीएसटी ही आर्थिक सुधारणा तर आहेच, पण त्याही पुढे जाऊन ती एक सामाजिक सुधारणा आहे असं ते म्हणाले. एक भारत श्रेष्ठ भारत हा मंत्र घेऊन पुढे जाण्यासाठी वस्तू आणि सेवा कराच्या रूपानं उत्तम व्यवस्था निर्माण झाली आहे. उत्तम आणि सुलभ अशी ही करव्यवस्था आपण पुढे न्यायची आहे असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. भाषणाच्या आरंभालाच पंतप्रधानांनी जीएसटीच्या निर्मिती प्रक्रियेत सर्वांचाच सहभाग असल्याचं म्हटलं आहे. सहकारातून आणलेल्या गणतंत्र व्यवस्थेचं जीएसटी हे उदाहरण आहे. टीम इंडियाचा तो परिपाक आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी वस्तू सेवा कराचं महत्त्व विशद केलं. यापूर्वी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी जीएसटी प्रक्रियेचा प्रवास आपल्या भाषणात मांडला. जीएसटी परिषदेच्या अठरा बैठका झाल्या. सर्व निर्णय एकमतानं झाल्याचं त्यांनी सांगितलं.
एक हजार दो सौ ग्यारह कमोडिटीज हैं जिस पे टैक्सेशन तय करना था। बिना मतभेद के, बिना किसी डिसेंट के एक एक कमोडिटी का टैक्स सर्वमत से तय हुआ। और उसके पीछे भी दो सिद्धांत थे कि एक, आम और गरीब आदमी पर ज्यादा बोझ ना पड़े, रेवेन्यू न्यूट्रल रहे कि जितना राजस्व राज्य और केंद्र इकट्ठा करते हैं कम से कम वो बरकरार रहे, और जो मौजूदा टैक्सेशन ढांचा है उससे बहुत अधिक किसी के ऊपर बोझ ना पड़े। ये इसकी विशेषता है।
देशातली ही सर्वाधिक महत्वाकांक्षी करव्यवस्था भारताच्या आर्थिक कक्षा रुंदावणारी ठरणार आहे. यामुळे देश व्यापक विचार करेल. तसंच सहकार्य आणि सलोख्यामुळे एक कर, एक बाजारपेठ आणि एक राष्ट्र हे सूत्र देश स्वीकारणार असल्याचा विश्वास अरुण जेटली यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, माजी पंतप्रधान देवेगौडा, संसद सदस्य, केंद्रीय मंत्रिमंडळ, अन्य मान्यवर तसंच वस्तू आणि सेवा कर व्यवस्था निर्मितीत सहभागी असलेल्या सन्माननीय व्यक्तींनी मध्यवर्ती सभागृहात हा ऐतिहासिक क्षण अनुभवला. याची देही याची डोळा.
बियाणांवर कोणताही कर आकारला जाणार नसल्याचा निर्णय जीएसटी परिषदेनं घेतला आहे. त्यामुळे जीएसटी शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार असल्याचं केंद्रीय मंत्री अनंत कुमार यांनी काल सांगितलं. खतांवर बारा टक्क्यांऐवजी पाच टक्के जीएसटी आकारायचा निर्णय घेतल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या खतांचे दर आता कमी होणार आहेत. खतांवर बारा टक्के जीएसटी आकारण्याच्या मुद्द्यावर अनेक राज्यांनी जीएसटी परिषदेत नाराजी दर्शवली होती. दरम्यान जीएसटी अंमलबजावणी हा केवळ दिखाऊपणा असून कोणत्याही पूर्वतयारीशिवाय घिसाडघाईनं घेतलेला निर्णय आहे अशा शब्दात काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. सरकारकडे नियोजन, दूरदृष्टी आणि परिपक्वतेचा अभाव असल्याचं त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे. विमुद्रीकरणाच्या बाबतीतही सरकारनं ही चूक केली होती असं ते म्हणाले. जीएसटीमुळे या देशात एक देश एक कर ही पद्धत लागू होणार आहे. त्यामुळे देशाच्या विकासात आमूलाग्र बदल होणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
विविध राज्यांमध्ये जे काही आर्टिफिशियल ट्रेड बॅरियर्स आम्ही तयार केले होते ते बॅरियर्स तुटल्यामुळे सर्व राज्यांना याचा फायदा होणार आहे. भारताची अर्थव्यवस्था प्रचंड या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसणार आहे आणि वेगवेगळ्या टॅक्सेस, त्यांचं जाळं आणि त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट याच्यामध्ये जो आमचा व्यापार हा पूर्णपणे अडचणीत होता, त्याच्यामध्ये तो बुडालेला होता. आज या जी एस टीमध्ये इतर सर्व कर हे सबस्यूम झाल्यामुळे आता एकच कर आणि एकच देश या देशामध्ये ही व्यवस्था उभी राहिल्यामुळे मोठा फायदा व्यापारालाही होईल, देशाच्या विकासालाही होईल.
देशभरात मध्यरात्री बारा वाजल्यापासून जीएसटी कर प्रणाली लागू झाली आणि जालना इथं या ऐतिहासिक क्षणाला साथ देत स्टील उद्योगाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यात उद्योजकांनी या प्रणालीद्वारे मध्यरात्री बारा वाजता आपल्या मालाची पहिली गाडी रवाना केली. संगमनेर इथल्या स्टील व्यापाऱ्यांना माल पाठवून या करप्रणालीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी ट्रकची पूजा करून आणि सजवून या ऐतिहासिक क्षणाचा आनंद साजरा करण्यात आला. कर भरण्याची प्रक्रिया अत्यंत सुटसुटीत झाल्यामुळे कर भरणं आता सोपं झालं आहे असं इथल्या व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
आणि आता फक्त दोन प्रकारचे टॅक्स म्हणजे स्टेट जी एस टी आणि सेंट्रल जी एस टी ह्यामध्येच आता हे दोनच प्रकारचे टॅक्स भरायचे आहेत. टॅक्स भरण्याची प्रक्रिया अत्यंत सुटसुटीत अशी केलेली आहे, त्यामुळे टॅक्स भरणं हे आता सोपं झालेलं आहे. जी एस टी प्रणाली लागू झाल्याबरोबर पाच मिनिटानंतरच पहिली गाडी काढून आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने जी एस टीचं स्वागत केलेलं आहे.
या कर प्रणालीच्या अंडर आम्ही आता आमचं उत्पादन आणि आमचं मटेरियल डिस्पॅच स्टार्ट केलेलं आहे आणि हे कर प्रणाली आम्हाला असं वाटतं की प्रत्येक उद्योजकासाठी खूप फायदेशीर राहील आणि एक सुटसुटीतपणा जे कर प्रणालीमध्ये सरकारने आणण्याचा प्रयत्न केलेला आहे ते भविष्यात आम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होणार आहे.
सोलापुरातही जीएसटी प्रणालीच्या स्वागतासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. वस्तू आणि सेवा कर प्रणाली सामान्य व्यापारी तसंच उद्योजकांना कळावी यासाठी सोलापूरच्या वस्तू आणि सेवा कार्यालयानं ग्राहक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. जीएसटी कर प्रणालीतल्या तरतुदींचा अभ्यास केला तर व्यापारात सुसूत्रता येईल आणि अनेक करविषयक फसवणुकीला आळा बसेल असा विश्वास सोलापूरच्या केंद्रीय सीमा शुल्क विभागाचे सहआयुक्त आर आर देसाई यांनी व्यक्त केला.
तसा आपला काही संबंधित नव्हता, पण आता इथून पुढे आपण एका एकमेकाच्या हातात हात घालून जीएसटीला सामोरं जायचं आहे. जीएसटी सक्सेसफुल हे आपल्याला सक्सेसफुल अशा पद्धतीने आपल्याला कार्य करायचं आहे. ट्रेडला मदत करणे तर आपलं प्रथम कर्तव्य आहे. इनडायरेक्ट टॅक्सच्या दृष्टीने इनडायरेक्ट टॅक्सच्या दृष्टीने ज्या ज्या लोकांचे ज्या ज्या लोकांचं जे कार्य आहे ते ते लोक आपले आपापले कार्य परिपूर्णरित्या करतील अशा माझी अपेक्षा आहे.
रिझर्व्ह बँकेची कार्यालयं N E F T R T G S या निधी हस्तांतरणासाठी आज खुली राहणार आहेत. आर्थिक व्यवहारासाठी जुलै ते जून हे रिझर्व्ह बँकेचं वर्ष असतं. त्यानुसार तीस जून आणि एक जुलैला वर्षअखेरीच्या कामकाजासाठी बँक व्यवहार बंद असतात. मात्र कालही बँकेची कार्यालये सुरू होती. आजपासून जीएसटी लागू झाल्यानं या प्रक्रियेत सहभागी व्यापाऱ्यांना व्यवहार सुरळीतपणे करता येतील.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांतता निधीसाठी भारतानं पाच लाख अमेरिकी डॉलर्सचं योगदान दिलं आहे. जगभरात शांतता प्रस्थापित करून ती कायम राखण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघ करत असलेल्या प्रयत्नांना विविध राष्ट्रांनी हातभार लावावा अशी अपेक्षाही भारतानं व्यक्त केली आहे. शांतता निधी उभारण्यासाठी अर्थसहाय्य केलेल्या राष्ट्रांच्या प्रतिनिधींच्या वार्षिक बैठकीत भारताचे संयुक्त राष्ट्रसंघातले प्रतिनिधी तन्मय लाल यांनी याबाबत माहिती दिली. भारत हा शांतता निधी आयोगाचा एक कायमस्वरूपी सदस्य असून शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास, आर्थिक वृद्धी आणि जगभरातला संघर्ष मिटवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं लाल यांनी यावेळी सांगितलं. सनदी लेखापाल अर्थात चार्टर्ड अकाउंटंटची संस्था I C A आयच्या स्थापना दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत सहभागी होणार आहेत. यावेळी परिसंवादात जीएसटीबाबत चर्चा होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. आजपासून जीएसटी लागू होत असल्यानं मोदी त्याबाबत विचार मांडतील. I C A आयचे सुमारे तीन लाख सदस्य आहेत. या कार्यक्रमात पंधरा हजार सदस्य सहभागी होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात सुरक्षा दलानं हाती घेतलेल्या शोधमोहिमेत चार दहशतवाद्यांना घेरण्यात यश आलं आहे. त्यात लष्कर ए तोयबाच्या बशीर लष्कर या दहशतवाद्याचा समावेश आहे. दक्षिण काश्मीरमध्ये सोळा जूनला पोलिसांवर हल्ला झाला होता. त्या हल्ल्यात बशीरचा हात असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या भागात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी शोधमोहीम हाती घेतली. दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर अंदाधुंद गोळीबार सुरू केला. सुरक्षा दल त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत तहिरा या महिलेचा मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी एका कुटुंबाला ढाल म्हणून पुढे केल्यानं जवानांच्या अडचणी वाढल्या आहेत. कुटुंबाची सुटका करून दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचे जवानांचे प्रयत्न सुरू आहेत. एक जुलैच्या डॉक्टर दिनाचं औचित्य साधत मुंबईतल्या भाटिया रुग्णालयात हा दिवस साजरा करण्यात आला. समाजाचं आरोग्य जपण्यात आणि उपचार उपलब्ध करून देण्यात डॉक्टरांच्या स्पृहणीय सेवेसाठी हा डॉक्टर दिवस दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावेळी रुग्णालयातल्या डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजीव बोधनकर तसंच एस व्ही सी बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक यतीन कुर्वे उपस्थित होते. रुग्ण, त्यांचे कुटुंबीय, रुग्णालयाचे कर्मचारी यांच्याकडून मिळालेलं प्रेम आणि आपुलकीनं आपण भारावून गेल्याचं मनोगत डॉक्टर बोधनकर यांनी व्यक्त केलं. हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणूनही साजरा केला जातो. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना राज्यात पावसाचं आगमन झाल्यानंतर ते आनंदोत्सव साजरा करत असत. नाईक यांनी रोजगार हमी योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली. नाईक यांनी नेहमीच कृषी क्षेत्र आणि शेतकऱ्यांच्या विकासावर विशेष भर दिला.
वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृहात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन आणि महाराष्ट्र परिचय केंद्रातही वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र सदन आणि परिचय केंद्राचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राज्यात आजपासून चार कोटी वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. सात जुलैपर्यंत राज्यात विविध ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राज्यात वृक्षांची संख्या वाढून पर्यावरणाचं रक्षण व्हावं याचा विचार करून राज्य शासनानं तब्बल चार कोटी वृक्षांची लागवड करण्याचा संकल्प केला आहे. या सप्ताहाअंतर्गत प्रामुख्यानं शासकीय पडीक जमीन, गायरान, टेकड्या, शेतांचे बांध, रस्ते तसंच लोहमार्गाच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात येणार आहे. राज्यामध्ये चार कोटी वृक्षांनी लागवड करण्याच्या महत्वाकांक्षी उपक्रमाचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी मुंबईत ऐरोली इथं प्रारंभ झाला. वृक्ष लागवडीच्या या अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. मुंबईतल्या वरळी इथल्या रामविलास आनंदीलाल पोद्दार आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या परिसरात वनमहोत्सवानिमित्तानं वनौषधी वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गोविंद यादवराव खट्टी यांनी वनौषधींचं तसंच आयुर्वेद शास्त्राचं महत्त्व विद्यार्थ्यांना विशद केलं. सांगलीतल्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात तीनशे रोपं लावण्यात आली. जिल्ह्यात दिवसभरात अठराशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. तसंच जिल्ह्यातल्या सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत साडेपाच हजार रोपंही लावली जातील अशी माहिती पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी दिली. वनमहोत्सवानिमित्तानं गडचिरोलीतल्या कुरखेडा तालुक्यातल्या दुर्गम जंगलांमध्ये कुरखेडा वनपरिक्षेत्र कार्यालयातर्फे तब्बल सतरा हजार झाडं लावण्यात आली. उस्मानाबाद इथल्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या परिसरात जिल्ह्याचे सहपालकमंत्री महादेव जानकर आणि आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वनमहोत्सव सप्ताहाला प्रारंभ झाला. वनसप्ताहानिमित्तानं तुळजापूर इथं वृक्षदिंडी काढण्यात आली होती. शिवाजी चौकातून या वृक्षदिंडीला सुरुवात झाली. या दिंडीत शालेय विद्यार्थ्यांसह तुळजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र बोकडे सहभागी झाले होते. वृक्ष लागवडीचा आणि त्यांच्या संगोपनाचा संदेश या दिंडीतून देण्यात आला. वनमहोत्सवानिमित्तानं गोंदिया जिल्ह्यात साडेबारा लाख वृक्ष लावण्यात येणार आहेत. तिरोडा तालुक्यातल्या शहीद मिश्रा शाळेतल्या विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीनं वनमहोत्सव साजरा केला. गेल्या वर्षी वनमहोत्सवादिनी लावण्यात आलेल्या झाडांना ओवाळून फुगे आणि हारांनी सजवून या विद्यार्थ्यांनी वनमहोत्सव साजरा केला. चार कोटी वृक्ष लागवडी अंतर्गत मराठवाड्यात चौऱ्याहत्तर लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलं आहे.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा दुपारचा मुक्काम सोलापूरमधल्या मळखांबीमध्ये होणार आहे. दुपारच्या विश्रांतीनंतर पालखी मार्गस्थ होणार आहे. पिराची कुरोलीमध्ये पालखीचा आज रात्री मुक्काम असेल. तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सकाळी वेळापूरहून निघाली असून ठाकूरबुवांच्या समाधीजवळ पोहोचल्यावर पालखीचा तिसरा रिंगण सोहळा होणार आहे. त्यानंतर संत सोपानदेव पालखीची भेट होईल. पालखीचा रात्रीचा मुक्काम भंडी शेगावमध्ये असेल. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी दक्षिण मध्य रेल्वेतर्फे आदिलाबाद, नगरसोल आणि अकोल्यामधून विशेष रेल्वेगाड्या सोडण्यात येणार आहेत.
पंढरी, माझे माहेर पंढरी.
जगातली सर्वात खडतर सायकल स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी रेस अक्रॉस अमेरिका अर्थात रॅममध्ये नाशिकच्या डॉक्टर श्रीनिवास गोकुळनाथ यांनी भारताचा झेंडा फडकवला. नाशिक इथं लष्करात लेफ्टनंट कर्नल पदावर असलेले डॉक्टर गोकुळनाथ यांनी वैयक्तिक गटात ही स्पर्धा पूर्ण केली. ही स्पर्धा पूर्ण करणारे ते पहिले भारतीय ठरले आहेत.
हर स्टेट में बहुत सारे टेम्परेचर वेरिएशंस, कहीं कभी विंड्स, कभी नेविगेशन इश्यूज, सो कभी न्यूट्रिशन एंड हाइड्रेशन इश्यूज, ये सारे इश्यूज को, uh, सारे चैलेंजेस को हम फाइट करते हुए uh, मैंने ग्यारह दिन अठारह घंटे में इस रेस को कंप्लीट किया, सक्सेसफुली कंप्लीट किया.
त्यांच्यासोबत असलेले डॉक्टर राजेंद्र नेहते, डॉक्टर रमाकांत पाटील आणि मुंबईचे डॉक्टर मालेशा यांनी सांघिक सायकल गटात यश मिळवलं आहे. अमेरिका खंडातल्या पश्चिम टोकापासून ही स्पर्धा सुरू होते आणि पूर्वेच्या टोकाला संपते. या स्पर्धेत एकूण चार हजार आठशे किलोमीटर अंतर बारा दिवसात पूर्ण करावं लागतं. क्रिकेट. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात काल अँटिग्वा इथं झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतीय संघानं त्र्याण्णव धावांनी विजय मिळवला. याबरोबरच भारतानं पाच सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत दोन शून्यनं आघाडी घेतली आहे. सामन्यात वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून भारतीय संघाला प्रथम फलंदाजी करण्यासाठी बोलावलं. भारतानं पन्नास षटकात चार गडी राखून दोनशे एक्कावन्न धावांचा डोंगर उभा केला. भारतीय संघाच्या अजिंक्य रहाणेनं बहात्तर धावा केल्या, तर महेंद्रसिंग धोनीनं नाबाद अठ्ठ्याहत्तर धावा केल्या. केदार जाधवनं सव्वीस चेंडूत चाळीस धावा केल्या. महेंद्रसिंग धोनी सामनावीर ठरला. विजयासाठी दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या वेस्ट इंडिजचा डाव एकोणचाळीसाव्या षटकात एकशे अठ्ठावन्न धावातच आटोपला. वेस्ट इंडिजच्या जैश ए मोहम्मद सर्वाधिक चाळीस धावा केल्या. भारताच्या कुलदीप यादव आणि आर अश्विननं प्रत्येकी तीन गडी बाद केले. हवामान वृत्त. मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, पालघर इथं आज सकाळपासून अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी पडत आहेत. नाशिक जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असून इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ सुरगणा, चांदवड, दिंडोरी, निफाड, सिन्नर, येवला या तालुक्यात पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जिल्ह्यातल्या गंगापूर, गौतमी, दारणा धरणातल्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर पेरणीसाठी पूरक वातावरण असल्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी करायला सुरुवात केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात धरण क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातलं कोंदे धरण आज संपूर्ण पूर्ण भरलं असून धरणातून तीनशे पंचेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. शिरोळ कुरुंदवाड दरम्यानचा पंचगंगा नदीवरचा बंधारा ओसंडून वाहत आहे. अहमदनगरमध्ये भंडारदरा धरण सत्तावीस टक्के भरलं. मुळा नदीही दुथडी भरून वाहू लागली आहे. गडचिरोलीमध्ये मध्यरात्री पावसाच्या सरी बरसल्या. आज सकाळीही काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेला जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर आजपासून देशभरात लागू. एक राष्ट्र एक कर या सूत्रामुळे देशाच्या विकासात होणार आमूलाग्र बदल. व्यापाऱ्यांची सोय लक्षात घेता आरबीआयची कार्यालयं आजही सुरूच. संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांतता निधीसाठी भारताकडून पाच लाख डॉलर्सचं अर्थसहाय्य. हरित क्रांतीचे प्रणेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिन कृषी दिन म्हणून उत्साहात साजरा. राज्यात आजपासून चार कोटी वृक्ष लागवडीला सुरुवात. मुख्यमंत्री आणि वनमंत्र्यांच्या उपस्थितीत नवी मुंबईत मुख्य कार्यक्रमाचं आयोजन. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान अँटिग्वा इथं झालेल्या सामन्यात भारताचा त्र्याण्णव धावांनी विजय, मालिकेत दोन शून्य आघाडी. आणि राज्यात पावसाची रिपरिप सुरू, अनेक धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.